जेव्हा मी गडावरती माझा माथा टेकवला त्यावेळी अक्षरशः म्हणजे आनंदाचे अश्रू आल्यागत झालं होतं माझं. एक खरी गोष्ट आहे की तिथं मला खूप आनंद झाला होता की माझी जी इच्छा होती की या महाराजांचे गड किल्ले जायचं, सर करायचे, त्यात म्हणजे पहिला गड हा राजगड निवडला होता आणि पहिल्यांदा मी एवढ्या वरती गेलतो.
chatrapatishivajimaharaj यांचं नाव घेतलं तरी शरीरात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. shivrai आदर्श डोळ्यासमोर ठेवून पुरंदर तालुक्यातील एका मावळ्याने राजगड सर केला आहे. आता तुम्ही म्हणाल, राजगड सर केला यात विशेष काय? तर ऐका, ज्या मावळ्याबद्दल मी बोलतोय तो मावळा दोन्ही पायांनी दिव्यांग आहे. पंकज जगताप हा पुरंदर तालुक्यातील आंबळे गावचा रहिवासी आहे. दोन्ही पायाने जन्मताच दिव्यांग असलेल्या पंकजने डोंगर कडेकपारीतील बिकट पायी मार्गाने तसेच निसरड्या पायऱ्या खडकांतून दोन्ही हातांच्या साह्याने 2.5 तासात गड सर केलाय. आमचे प्रतिनिधी मंगेश गायकवाड यांनी पंकज सोबत साधलेला हा संवाद.
पंकज, काय वाटतं की ह्या परिस्थितीत तुला राजगड सर करावा का वाटला?
तशी माझी इच्छाच होती की महाराजांनी जेवढे स्वराज्यात किल्ले जिंकलेत, <clears throat> 365 किल्ले जिंकलेत स्वराज्यात, तर ते सर्व सर करायचा प्रयत्न मी करणार आहे. परंतु स्वराज्याची पहिली राजधानी ही राजगड ही मी निवडली आणि तिथे पहिला तो गड सर करण्याचा मी निश्चय केला. त्यात मला बरेचसे म्हणजे मार्ग अडथळे आले. कुठे घसरगुंडीचा रस्ता होता, कुठे दगड होते, पण माझे मित्र शुभम ताडगे यांनी मला खूप आणि ऋषी जगताप यांनी मला खूप सहायता केली. म्हणजे त्यांनी आता सांगता पण येणार नाही अशा प्रकारे भरपूर पद्धतीने सहायता केली त्यांनी मला तिथे.
पण पंकज, सहायता केली, पण ज्यावेळेला गड चढताना काय अडचणी आल्या?
हो,
नेमक्या काय अडचणी आल्या?
अडचणी म्हणजे आता पहिल्यांदा मी एवढं चाललो होतो म्हणजे हातावरती, तर हात दुखत होते, तर मग मनातून शिवाजी महाराजांची घोषणा केली की एकदम अशी ऊर्जा यायची, पुन्हा मी चालणं सुरू केलं ते.
राजे शिवछत्रपती यांची ज्यावेळेस आपण नाव जरी घेतलं तरी अंगात एक प्रेरणा येते, किंवा राजे शिवछत्रपती यांचं नाव घेण्याची ही ज्यावेळेस ताकद अंगात येते त्यावेळेस एक स्फूर्ती येते, एक प्रेरणा येते.
हो,
मग पंकज, तू ज्या वेळेला पावसाळ्याचं वातावरण होतं त्यावेळेला कुठंतरी घसरडं त्या पायऱ्या झाल्या, त्यावेळेला तू कसा हा गड सर केला?
घसरायचे, हात घसरायचे, पाय घसरायचे माझे, पण मनात ठरवलेलंच होतं, मी जिद्दच ठरवली होती की जायचं तर वरतीच, अधूनमधून माघारी यायचं नाही. त्याच्यामुळं मी काही करता कुठे झाडांच्या मुळ्यांचा सहायता घेत, कुठे दगडांचा सहायता घेत, असे थोडंसं हळूहळू पद्धतीने वरती चढू राहिलो मी, कुठे थांबलो नाही अजिबात. जेव्हा मी गडावरती माझा माथा टेकवला त्यावेळी अक्षरशः म्हणजे आनंदाचे अश्रू आल्यागत झालं होतं माझं. एक खरी गोष्ट आहे की तिथं मला खूप आनंद झाला होता की माझी जी इच्छा होती की या महाराजांचे गड किल्ले जायचं, सर करायचे, त्यात म्हणजे पहिला गड हा राजगड निवडला होता आणि पहिल्यांदा मी एवढ्या वरती गेलतो की महाराजांची म्हणजे एक प्रेरणा होती की वरती जायचं मला, की तिथं गेलो पण एक आनंद अश्रू आला आणि एकदम मग माथा टेकवला होता मी याच्यावरती, महादरवाजा होता जो तिथला, तिथे आणि महाराजांची घोषणा देऊन मी तिथे खूप म्हणजे आनंदी होतो.